माता के सम्मान में राहुल गांधी, राहुल गांधी. कांग्रेसियों अभी तो सुधारो, कांग्रेसियों अभी तो सुधारो, अरे कांग्रेसियों अभी तो सुधारो, अरे माँ के सम्मान में, अरे माता के सम्मान में, अरे कांग्रेसियों अभी तो सुधारो.
जी देवाच्या रूपाने आपल्याला प्रेम, साथ सगळ्या गोष्टी देण्याचं काम करते. आणि अशा ठिकाणी आपण पाहतो की गेल्या काही दिवसांमध्ये बिहारमधील निवडणुकीदरम्यान त्या ठिकाणी विरोधी पक्षनेत्यांनी काय प्रकारचं वक्तव्य पंतप्रधान मोदी साहेबांच्या आईबद्दल आणि त्याही स्वर्गीय झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्यामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करणं किती गैर आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता की तेही राजकारणासाठी, म्हणजे विरोधी पक्षनेता ज्यावेळेला वोट चोरीच्या माध्यमातून अनेक प्रकारचे त्या ठिकाणी मोर्चे काढत आहेत, परंतु त्यांना उप उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये बॅलेटच्या माध्यमातून त्यांच्या मतांची कशा प्रकारची त्यांच्या लोकांनी त्यांना साथ दिली नाही हे त्यांना दाखवून दिलेलं आहे. तर तुम्ही वोट चोरी कोणाला म्हणता? पहिले तुमच्याकडे होणारी वोट चोरी त्या ठिकाणी तुम्ही निरीक्षण करावं आणि त्यातून काहीतरी बोध घ्यावा. परंतु आता आपण पाहतो की याच्या माध्यमातून अनेक
माता के सम्मान में शर्म करो, शर्म करो कांग्रेसियों, शर्म करो, शर्म करो, शर्म करो, अरे शर्म करो, शर्म करो. राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, माता के सम्मान में, माता के सम्मान में.
अपमान करते हैं, त्या दिवशी आज जिल्ह्याच्या वतीने आंदोलन.
सर्वप्रथम काँग्रेस हे आता भ्रमिष्ट झालेले आहे आणि भ्रमिष्ट काँग्रेसला काही सुचत नाही. त्याच्यामुळे या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या आईला बोलणं म्हणजे देशाच्या आईला बोलणं आणि सगळ्यांच्या आईला बोलणं, आणि म्हणून काँग्रेसचा पहिला आम्ही धिक्कार आणि निषेध करत आहोत. आणि काँग्रेसनी याच्यापुढे सुधारावं आणि चांगल्या पद्धतीने देशाला संबोधित करावं. असं लोकांच्या आई बहिणींना बोलून कोणी मोठा होत नसतो, हे काँग्रेसने लक्षात ठेवावं. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीने NAVI MUMBAI जिल्ह्याच्या वतीने हे आंदोलन केलेलं आणि करत राहणार आहे.
केलेले वक्तव्य.
भारताच्या संस्कृतीची जर आपण माहिती घेतली तर आई ही सर्वोच्च स्थानी आहे आणि त्या आईच्या बद्दल अशा प्रकारच्या खालच्या स्तरावर येऊन बोलणं हे निश्चितच निषेधार्ह आहे. आम्ही याचा निषेध करताना आम्ही पण कुठेतरी चूक होता कामा नये, आमच्याकडूनही कुठेतरी खालच्या पातळीवर जाता कामा नये, याची प्रत्येक वेळेस खबरदारी भारतीय जनता पक्ष, त्यांचे नेतृत्व, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी करत असतात. आम्ही निषेध करतो. जर इतिहास बघितला तर अनेक वेळा अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या चुकीच्या शब्दांचा वापर केला जातो. आमची या ठिकाणी त्यांना कडक तंबी आहे की पुढच्या वेळेस अशा पद्धतीचा जर काही घटना घडली तर यावेळेस चौकातच केलेला आहे. पुढच्या वेळेस आम्ही वॉर्डा वॉर्डात येऊ, सेक्टर सेक्टरमध्ये, गावागावात येऊन याचा निषेध करू आणि या गोष्टींसाठी त्यांना तयार राहू. धन्यवाद.